तर दुसरीकडे Congress काळामध्ये संविधान देशभरात लागू का नव्हतं असा सवाल आशिष शेलारांनी विचारला. पंतप्रधान मोदींनी संपूर्ण देशामध्ये संविधान लागू केलं असंही आशिष शेलारांनी म्हटलंय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेली संविधानाची रचना हे मोदीजींचं सरकार येईपर्यंत संपूर्ण देशात सलग काश्मीर ते कन्याकुमारी लागू होतं का? परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान Congress च्या काळात संपूर्ण देशात का लागू नव्हतं? आज संविधानाबद्दल गळे काढणारा राहुल गांधीजी असोत किंवा Congress असो किंवा विरोधी पक्ष किंवा संघटना असोत, यांनी याचं उत्तर द्यावं.